आदिवासी विद्यार्थिनीचा मृत्यू संस्थेच्या विरोधात पालक नातेवाईक संतप्त शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळेच विद्यार्थिनीचा मृत्यू मृतदेह हो ताब्यात घेण्यास नकार माणगाव येथील वनवासी कल्याण आश्रम शाळेच्या अनुदानीत आदिवासी आश्रम शाळेत पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा आज पहाटे मृत्यू झाल्याची घटना घडली आहे नेत्रा भरत लेंडी असे सहा वर्षीय विद्यार्थिनीचे नाव आहे दोन दिवसापासून ही मुलगी आजारी होती तिच्यावर उपचार सुरू होते मात्र शाळेतील शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप करत संतप्त पालक आणि नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आणि माणगाव उपजिल्हा रुग्णालय येथे गोंधळ घातला यामुळे वातावरण तणावपूर्ण होते अखेर आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर वातावरण शांत झाले आता जे काय संस्थेचा दोष असेल किंवा कोणाचे असेल त्याच्यावर कारवाई करण्याची सुरुवात आतापासून मी जातोय शाळेवर जातो शाळेत वसील चौकशी करतो आणि हायर ऑथॉरिटी आमचे जे आहेत त्यांना मी जसा रिपोर्ट करतो त्याच्यावर लवकर लवकर कारवाई होईल आणि आमच्या शासकीय म्हणजे आम्ही शासनाचं असं अनुदान त्यांना संस्थेला देतो आणि मॅनेजमेंट सगळं संस्थेचं असतं संस्थेचं जर काय असेल तर संस्थेला आम्ही कळू किंवा तो रिपोर्ट आपण वरील म्हणजे शासनाला देऊ आणि लवकरात लवकर कारवाई होईल एवढं मी आश्वासन देतो चित्रा भरत लेंडी ही खूप सिरियस आहे तिला आम्ही रात्री दवाखान्यात नेलेली पण डोळे उघडत नाही ती झोपलेली आहे उलटी आणि जुलाब होऊन मग एवढी सिरियस असून ह्याने ॲडमिट न करता शाळेवर का नेली आणि हिची दखल का घेतली नाही ज्या लहान मुलींच्या मुलांच्या याच्यात झोपण्यासाठी ठेवण्या अगोदर तिथं मॅडमचं कर्तव्य होतं की ती तिथं जागृत राहायला पाहिजे जा होती ह्या गोष्टीसाठी आज तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि याच्यासाठी आम्हाला जे दोषी आहेत त्यांना दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन सस्पेंड व्हायला पाहिजे आणि आमच्या या नातीला न्याय मिळाला पाहिजे जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण माणगाव रायगड युट्यूब चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत जा वेबसाइट वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका